खुल्ला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमचा मोताळा नांदूर जळगाव मलकापूर, भारी वराडची माती डोले संग्रामपूर. आमचा मोताळा नांदूर जळगाव मलकापूर, भारी वराडची माती डोले संग्रामपूर. सात पुड्यात घ्या जरा झुला, सात पुड्यात घ्या जरा झुला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. घाटमात्याच्या खाली घाटमात्याच्या वर, घाटमात्याच्या खाली घाटमात्याच्या वर, वनराईला शोभून दिसतोय डोंगर. घाटमात्याच्या खाली घाटमात्याच्या वर, वनराईला शोभून दिसतोय डोंगर. थंड हवेत जीव करा ढिल्ला, थंड हवेत जीव करा ढिल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमच्या बुलढाण्यामध्ये खामगाव शेगाव, त्या गजाननाला मंदिरी भेटाव. आमच्या बुलढाण्यामध्ये खामगाव शेगाव, जा गजाननाला मंदिरी भेटाव. लाडू प्रसाद खा रसगुल्ला, लाडू प्रसाद खा रसगुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा. त्या शिंदखेड गावी जिजाईचं माहेर, आता गर्जून गेला लखोजीचा दरबार. त्या शिंदखेड गावी जिजाईचं माहेर, आता गर्जून गेला लखोजीचा दरबार. बोल शिवबाचा रायगड किल्ला, बोल शिवबाचा रायगड किल्ला. असा आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. असा आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमच्या बुलढाण्यामध्ये लोणार सरोवर, आमच्या बुलढाण्यामध्ये लोणार सरोवर, त्याला बघाया येती परदेशातील नर.
जय श्रीराम.
आमच्या बुलढाण्यामध्ये लोणार सरोवर, त्याला बघाया येती परदेशातील नर. जाती छातीला लावून बिल्ला, जाती छातीला लावून बिल्ला. असा आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. असा आमचा हा बुलढाणा जिल्हा. आमचा देऊळगाव राजा चिखली मेहेकर, आमचा देऊळगाव राजा चिखली मेहेकर, जाती घुमाया लोक सैलानी दर्ग्यावर. आमचा देऊळगाव राजा चिखली मेहेकर, जाती घुमाया लोक सैलानी दर्ग्यावर. दाढी धरून सांगे बिस्मिल्ला, दाढी धरून सांगे बिस्मिल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गाजतोय खुल्ला. आता आमचा हा बुलढाणा जिल्हा.
गाजी अर्बन बँका आशिया खंडामधी, गाजी अर्बन बँका आशिया खंडामधी, खेड्यापाड्यात वाही झुळझुळणारी नदी, खेड्यापाड्यात वाहे झुळझुळणारी नदी. गाता गाता हा मल्हारी चालला, गाता गाता हा मल्हारी चालला, आता आमचा हा बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रात गात खुला, असा आमचा हा बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्ह्याचं ऐतिहासिक महत्व कवी मल्हारी गवई यांनी आपल्या कवनातून गाऊन दाखवलंय आणि आपण त्याचा निश्चितच आनंद घ्याल ही अपेक्षा.
महत्व.
धन्यवाद.